नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जॉग्रफी या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. चहाच्या प्रमुख दोन प्रजाती आहे, त्या म्हणजे आसामी चहा जो मोठ्या पानांचा असतो व चीनी चहा जो लहान पानांचा असतो. वातावरणाचा समतोल राखण्यासाठी कोणत्याही प्रदेशात तेहतीस टक्के जमीन वनाखाली असणे आवश्यक आहे. कोयना धरणात साठवलेल्या पाण्याला शिवाजी सागर असे म्हटले जाते. बिकानेर ही आशिया खंडातील सर्वात मोठी लोकर बाजारपेठ आहे. तर ती कुठल्या राज्यात आहे? तर राजस्थान या राज्यामध्ये आहे. कुठले? बिकानेर ही आशिया खंडातील सर्वात मोठी लोकर बाजारपेठ आहे, लक्षात घ्या. कुठे आहे? तर राजस्थान राज्यामध्ये आहे. सह्याद्री पर्वताच्या उंचावरील भागाला घाटमाथा असे म्हटले जाते. भारत रशिया मैत्रीचे प्रतीक असलेले प्रसिद्ध फ्रेंडशिप गार्डन कुठे आहे? तर भिलाई या ठिकाणी आहे. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहोत. महाराष्ट्रात एकूण लोहखनिजाचा साठा किती? तर वीस पर्सेंट आहे, ट्वेंटी पर्सेंट. महाराष्ट्रात एकूण लोहखनिजाचा साठा किती? तर ट्वेंटी पर्सेंट आहे, लक्षात घ्या. यांगत्से नदीच्या मैदानाला तांदूळ व माशांची भूमी असे म्हणतात. तर ती कुठे? चीन या देशामध्ये आहे. कुठली? यांगत्से नदीच्या मैदानाला काय म्हटलं जातं? तांदूळ आणि माशांची भूमी. कुठे? तर चीन या देशामध्ये. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी व सिरोंचा तालुक्यात चुनखडीचे साठे आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल मित्रांनो, का चुनखडीचे साठे कुठल्या कुठल्या गडचिरोली जिल्ह्यातील कुठल्या तालुक्यात आहे? अहेरी आणि सिरोंचा या ठिकाणी आहे. खाजगी क्षेत्रातील पहिला लोहपोलाद प्रकल्प जमशेदपूर झारखंड येथे सुरुवात सुरू करण्यात आला. कुठे सुरू करण्यात आला? खाजगी क्षेत्रातील पहिला लोहपोलाद प्रकल्प जमशेदपूर झारखंड या ठिकाणी सुरू करण्यात आला. कडप्पा कालखंडातील खडक प्रामुख्याने चुनखडीचे दगड आणि गारगोटी आणि शेल या प्रकारचे प्रमुख खडक आहे. ज्या उंच भागातून नद्या उगम पावून वेगवेगळ्या दिशांना वाहतात त्या भागाला काय म्हटलं जातं? तर जलविभाग असे म्हटले जाते, जलविभाजक असे म्हटले जाते. उंच भागातून नद्या उगम पावून वेगवेगळ्या दिशांनी वाहतात त्या भागाला जलविभाग विभाजक असे म्हटले जाते. भारतातील सर्वात उंच शिखर गॉडविन ऑस्टिन केटू हे कुठे आहे? तर काराकोरम या पर्वतरांगेमध्ये आहे. ती काराकोरम पर्वतरांग कुठे आहे? तर काश्मीर हिमालयामध्ये. त्यानंतर नांदूर मधमेश्वर अभयारण्य हे महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून ओळखले जाते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, महाराष्ट्राचे भरतपूर अभयारण्य कोणते? तर नांदूर मधमेश्वर या ठिकाणी असलेले अभयारण्य. चहा पिकाखालील क्षेत्र आणि उत्पादनात चीनचा कोणता क्रमांक आहे? पहिला क्रमांक आहे. ताग उत्पादनात भारताचा प्रथम क्रमांक लागतो.
आपल्याला प्रश्न विचारला जाईल, ताग उत्पादनात भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर पहिला क्रमांक लागतो. रायगड जिल्ह्यातील कर्नाळा हे पक्षी अभयारण्य आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जातो का कर्नाळा पक्षी अभयारण्य कुठे आहे? तर ते रायगड जिल्ह्यामध्ये आहे. झांझिबार बेटे हे दक्षिण या महासागरात आहे. कुठे आहे झांझिबार बेट? तर दक्षिण महासागरात, हिंदी महासागरामध्ये, दक्षिणेला असलेल्या हिंदी महासागरामध्ये आहे. लिमोनाइट हे स्तरित खडकात सापडतो. चामड्याच्या वस्तू बनवण्यासाठी कानपूर व आग्रा प्रसिद्ध आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, चामड्याच्या वस्तू बनवण्याचे ठिकाण कुठे कुठे प्रसिद्ध आहे? तर कानपूर आणि आग्रा या ठिकाणी प्रसिद्ध आहे. दक्षिण आफ्रिका हा जगातील सर्वाधिक मॅंगनीजचे उत्पादन करणारा देश आहे. जगात सर्वाधिक मॅंगनीजचे उत्पादन कुठे होते? तर दक्षिण आफ्रिका या ठिकाणी होते, लक्षात घ्या. गोदावरी नदीस दक्षिण गंगा म्हणून ओळखले जाते किंवा मराठवाड्याची जीवनवाहिनी सुद्धा म्हणतात गोदावरी नदीला. रेशीम उत्पादनात कर्नाटक राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, रेशीम उत्पादनात कुठल्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? तर कर्नाटक या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. कॉफीच्या रोपाचे उगमस्थान दक्षिण इथिओपिया हे आहे. कॉफीच्या रोपाचे उगमस्थान कुठे आहे? तर दक्षिण इथिओपिया या देशामध्ये आहे, लक्षात घ्या. कोकणात उष्णकटिबंधीय सदाहरित वने आढळतात. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहे. जगातील सर्वाधिक नैसर्गिक वायूचे साठे रशिया या देशामध्ये आहे. तर जगातील सर्वाधिक नैसर्गिक वायूचे साठे कुठे? तर रशिया या देशामध्ये आहे. भारतातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस हा सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे. पूर्वीचा याचा क्रमांक किती होता? तर सात हा होता. वाराणसी कन्याकुमारी म्हणून ओळखला जायचा. त्यानंतर महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय सागरी उद्यान हे मालवण सिंधुदुर्ग या ठिकाणी आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, महाराष्ट्रातील पहिले सागरी राष्ट्रीय उद्यान कुठे? तर मालवण या ठिकाणी. मालवण या ठिकाण कुठे आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.